हरण कोल्हा आहे
हुई. भागा, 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 भागा.
हरण कोल्हा आहे हरण कोल्हा हरण कोल्हा हरण कोल्हा थांब थांब नाही नाही तू काहीच करू नको अरे थांब थांब मी जातोय पुढे.
हरण कोल्हा थांब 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 पा- पाण्याची बॉटल आड. थांब थांब गाईस गाईस आपल्याला इथं मगर मिळाला बरं वाघ आहे पकड. तर कशा आहे वाढून तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आम्ही आले आज फिरायला. टायमावर आले आमचे प्रतीक.
शब्द फक्त तुमच्यासाठी, तुम्ही आपल्या हृदयात आहे आणि आपण तुमच्या हृदयात काय आहे?
ओ बापरे बापरे बापरे
यही नहीं अभी और सुनिए।
खूप खूप भारीवाला डायलॉग मारला भावानं. मी त्यांना दाखवणार नाही कारण की ते चांगले दिसतात नाही आपला ब्लॉग भागो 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 भाग भाग तो कसं हमने अभी पहिला पडाव पार कर दिया. तर काय आम्हाला पुढे नाही का बघू शकता एक हरण आहे आणि काय कोल्हा. थांबा मी तुम्हाला दाखवतो हरण कोल्हा.
हरण कोल्हा थांब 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 मला घे मला मला घे
थांब थांब काही थांबा भावानं तुम्हाला हरण आणि कोल्हा दाखवतो मी तुम्हाला. आपण हळूहळू जाऊ कारण की ते पळू शकता. ओ शांतवीत शांतवीत सोमवार आम्हाला हरण होय होय.
हा थांब हरण कोल्हा आहे हा, हरण कोल्हा आहे हरण कोल्हा आहे हरण कोल्हा हरण कोल्हा हरण कोल्हा हरण कोल्हा हरण कोल्हा हर बडा मगरमच्छ मगरमच्छ.
हरण कोल्हा थांब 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 पा- पाण्याची बॉटल अडीच ठेव अडीच ठेव. नाही नाही थांबा काही चिता चिता होय बेटा चिता बी आहे थांब.
अरे सगळा आहे
काहीच तुम्हाला दाखवतो आम्ही चिता आणि बॉटल ठेवलेले आहे आणि आम्ही आता धीरे धीरे जात आहे.
ओ वाव.
थांब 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 थांब. काही दोन मिनिटं हो थांब थांब चितानी मगर ओ कोल्हा पकड, पकड, थांब थांब
थांब थांब मी मी पकडतो त्याची त्याला मी पकडतोय हा. नाही थांब थांब नाही नाही तू काहीच करू नको अरे थांब थांब मी जातोय पुढे. नाही वाघाला पकडू आपण डाय सिंह आले.
धीरे धीरे चाल नाही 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 ओ हरण कुठं आहे? इथं बघू शकता इथं पकड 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 वाघ आहे पकड पकड पकडला या आम्हीला वाघ पकडला.
आम्ही आम्ही त्याचं तोंड पकड
कैसा लगा मेरा मजाक?
इकडे तुम्ही बघू शकता खूप सारे प्राणी आहे आणि आम्हाला इकडे मगर भेटला मगर थांब थांब थांब.
नाही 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 मगर नाही
पकड पकड बॉक्स तुम्ही गाईस आपण मगर दाखवतो. गाईस गाईस आपल्याला इथं मगर मिळाला. थांबा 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 मी तुम्हाला समोरून दाखवतो. झोपला काय दिस इज मगर. आणि खूप सारे प्राणी भेटतात हा जंगलामध्ये
आ पारा अ बाई हरिण आहे गाडी हरिण हरण आहे का?
तर बघू शकता वानवाडी कोल्हा हरण चित्ता मोर आहे का मोर?
अरे हरण आहे तिकडे. मोर आहे मोर हा अंदर.
खूप सारे तुम्ही बघू शकता इकडे खूप सारे प्राणी आहे.
मला घे रे मला घे ना क्लिप मला मला पाहिजे नाही का क्लिप?
ये कोई तरीका है भीख मांगने का?
आता आपण चाललेलो आहे पाणी भरण्यासाठी. ते आमची बॉटल आहे अँड जस्ट काडी घेतलेली आहे.
नाही नाही
कसं ह्या जंगलामध्ये वाघ चित्ता यांचं खूप जास्त धोका आहे. त्याच्या धबधबा आहे त्याच्या कारणामुळे आपण ना काडी घेतलेली आहे सोबत.
धबधबा आहे धबधबा आहे.
तर आपण जंगलाच्या एकदम सेंटर पॉइंट मध्ये आलेलो आहे.
आपण माहित माझी चप्पल तुटली ना बे मी आता कसा काय येऊ चांगला मी नाही येऊ शकणार आता.
जाऊ आपण जाऊ आपण नाही जाऊ आपण.
मी नाही येऊ शकणार. चप्पल तुटली आहे नाही.
तर इथं कालिंका माताचं मंदिर आहे जे की आम्ही इकडे पाया वगैरे पडू आणि त्यानंतर आपण नाही का इकडे आपल्याला प्राण्याचा पण खूप जास्त धाका आहे कारण की इकडे नाही का हत्ती चित्ता काय काय असते रे इकडे.
पाणी कुठे भेटेन आता? अय ते तडी आहे रे त्या हरणं.
अरे हा हर नाही रे हरण जाईन ते पण कसं पाहते
अरे पाय ते तीन आहे एक अं, बच्चू आहे खाली बसेल एक बच्चू.
बाबा वायजा
अ चुपचाप चाला रे.
खरे नवीनच बच्चू दिला वाटते ते मग चालला का हे दिसत नाही तुला अडून.
का दिसत नाही दिसत आहे.
अरे ते मध्ये हा हा ते हॅलो फुटकी इकडे जाय मी टाइम ते काय
ओ हाय रे हाय रे चला रे तिकडे गाईस आम्हाला आता इथं हरण दिसलेलं आहे आम्ही तिथं जवळ जाऊन तुम्हाला दाखवू.
अभी मजा आएगा ना।
तर आम्ही आता जंगलाच्या एकदम सेंटर पॉइंट मध्ये आलेले आहे आणि इकडे हरणा दुरून बघितला, म्हणजे आम्ही तिकडे होते ना तेव्हा बघितलं होतं, तर तिथं तीन हरण होते. तर आम्ही आता जवळून बघणार आहे. इथं मोर, हरण, खूप सारे प्राणी आहे, प्राणी आहे खूप सारे. आणि आपण
मागे कुत्र सुटलं होतं, काय करा समजत नव्हतं मग काय मग त्या मागे आम्ही पळाले, हत्ती मागे लहान लहान बच्चे पण पळाले.
वाघ सुटला होता वाघ काहीच मोर तर काही दिसले नाही आम्हाला, मोरला दिसले प्रकाराचे सगळे अनुभव.
पण पोरालाही दिसले, वेगवेगळे त्यांचे पूर्ण स्वरूप दिसले हो लवकर.
आमच्या दोन पर्याय होते, एक साधा रस्ता होता तिच्यानं आम्ही लवकर जाऊ शकत होतो आणि एक रस्ता होता तिच्यात दोन घंट्याचा चालणं होतं ना अशा रस्त्यातून निघणं होतं. आम्ही ना कठीण वाला रस्ता चूज केला.
हम करें तो करें क्या बोले तो बोले।